होती. ह्याच दरम्यान मार्च महिन्यामध्ये जस्टिस वर्मा यांच्या घरामध्ये जे नोटांचं जळीतकांड झालं, त्यानंतर वर्मा यांच्या विरोधामध्ये सुद्धा इम्पीचमेंट प्रोसिडिंग सुरू करण्याचा मनोदय भाजपने केला आणि त्याप्रमाणे लोकसभेमध्ये 100हून अधिक खासदारांनी तशा पद्धतीचं निवेदन लोकसभेमध्ये सादर केलं. ते केल्यानंतर राज्यसभेमध्ये सुद्धा ती जी मॅटर आहे ते धनखड यांनी विचारणा केली. मेघवाल बसलेले होते सभागृहामध्ये आणि तिथे तो अर्ज पेश झालेला आहे का असं त्यांनी विचारलं. पेश झालेला आहे आणि त्याला असलेली जी आवश्यक अशी संख्या आहे खासदारांची ती त्यांच्या सोबत आहे का, हाही प्रश्न त्यांनी विचारला. आता हा प्रश्न विचारण्यामागे हेतू काय आहे लक्षात घ्या, की जेव्हा अशा पद्धतीने इम्पीचमेंट प्रोसिडिंग्स किंवा त्याला मराठीत महाभियोग म्हणतात, तो महाभियोगाचा खटला चालवण्यासाठी जर का लोकसभा आणि राज्यसभा दोन्हीकडे अशा पद्धतीचे प्रस्ताव आले तर कुठल्या सदनामध्ये तो आधी पेश झाला हे बघितलं जातं आणि मग वेळेनुसार ते सदन जे आहे तिथे त्याची चर्चा अगोदर होते. असा एक रिवाज आहे आपल्याकडे आणि म्हणून त्यांनी हे सगळं विचारलं असेल की हे तिथे सबमिट केलं गेलेलं आहे का म्हणून. मेघवाल यांनी त्याला हो म्हणून उत्तर दिलं. ह्याच्यानंतर काँग्रेसने सुद्धा भाजप जेव्हा वर्मा यांच्या विरोधामध्ये महाभियोग करणार हे जर का स्पष्ट झाल्यानंतर काँग्रेसने सुद्धा घाईघाईनी अशा सह्या गोळा केल्या आणि त्या राज्यसभेमध्ये सादर केल्या असं म्हटलं जातं. आणि मग धनखड यांनी तुमच्या वर्मा यांच्या विरुद्धचा महाभियोग खटला याच्या सोबत शेखर यादव यांच्या विरुद्धचा महाभियोग खटला या दोन्हीला मंजुरी देण्याची तयारी सुरू केलेली होती आणि ह्याची वित्तम बातमी सरकारपर्यंत जात होती. शेखर यादव यांच्या विरोधामध्ये महाभियोग चालवावा असं सरकारचं अजिबात मत नाही, त्या प्रकरणामध्ये काही दम नाही असं सरकारने स्पष्टपणे नोंदवलेलं असताना सुद्धा धनखड हे पुढे जात होते आणि ते अशा प्रकारचा प्रस्ताव स्वीकारणार होते. ही बाब जी आहे ही अत्यंत धक्कादायक बाब आहे. एक प्रकारे अनेक वर्षांपूर्वी भाजपमध्ये आलेला, लोकदलातून आलेला हा नेता अशा प्रकारे एका न्यायमूर्तीला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न राजकीय विरोधक करत असताना जर त्यांच्या सोबत हातमिळवणी करत असेल तर मग एक प्रकारे आपण म्हणतो की जे सामंजस्य पक्ष आणि त्यांच्यामध्ये होतं, सरकार आणि त्यांच्यामध्ये होतं, ते संपुष्टात आलेलं होतं असं आपण सेफली म्हणू शकतो. ज्या वेळेला तुम्हाला रुलिंग पार्टी, सत्ताधारी पक्षामधून अशा प्रकारे तुमच्या मागे जर का बहुमत उभं नसेल तर राज्यसभेमधून तुम्हाला उपराष्ट्रपती म्हणून काढणं अतिशय सोपं आहे. एक साधा ठराव आणून, नो कॉन्फिडन्स मोशन आणून त्याच्यावरती आपल्याला हे करता आलं असतं आणि भाजप तसं दूर केलं. हे काय धनखडांना माहिती नव्हतं असं नाही, परंतु त्यांनी काही ना काहीतरी तो मार्ग स्वीकारलेला होता असं दिसतंय. मॅटर्स तिथेच थांबल्या नाहीत. धनखड पुढल्या आठवड्यामध्ये राजस्थानमध्ये जाणार होते आणि त्यांनी ह्या मोदी सरकारच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांवरती कसा अन्याय होतो आणि त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडली गेलेली नाहीये, त्यांना कुठचंही सोल्युशन दिलं गेलेलं नाहीये अशी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. एकदा तर प्रत्यक्ष कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या उपस्थितीत त्यांनी असे ताशेरे झाडले, परंतु उपराष्ट्रपती महामहिम यांच्या एकंदर पोझिशनकडे बघता शिवराज सिंग चौहान यांनी त्याला प्रतिक्रिया दिली नाही, त्यांनी गप्प राहणं पसंत केलं. परंतु राजस्थानमध्ये जी सभा धनखड घेणार होते तिथे ते या प्रश्नावरती बोलणार याही बातम्या आणि कुणकुण ही सरकारपर्यंत पोहोचलेली होती. तेव्हा या दोन गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो. एक म्हणजे जाट नेता म्हणून त्यांना भाजपमध्ये एक महत्व मिळालं, राजस्थानच्या राजकारणामधून त्यांना उपराष्ट्रपती पदापर्यंत नेलं गेलं की जेणेकरून त्यांच्या एकंदरीतच कल्चरल बॅकग्राऊंडचा फायदा राजस्थानमध्ये किंवा हरियाणा आणि इतर प्रांतामध्ये भाजपला मिळावा अशी एखादी कदाचित भाजपची अपेक्षा असू शकेल. तो तसा मिळाला का नाही हे एक प्रश्नचिन्ह आहे असं म्हटलं जातंय आता. त्याच्या पलीकडे जाऊन धनखड यांनी जे शेतीविषयक जी आपली भूमिका मांडलेली आहे आणि लोकप्रिय होण्याचा प्रयत्न केलेला आहे न्यायसंस्थेवरती ताशेरे जोडून, या सगळ्या गोष्टी तुम्ही एकत्र केल्या तर आजच्या घडीला भाजपच्या समोर एक अतिशय वजनदार व्यक्तिमत्व तयार झालेलं आहे. वजनदार अशा अर्थाने नाही की ते लोकमत स्वतःकडे खेचू शकेल, तेवढी ताकद धनखड यांची नाहीये, पण कॉन्ट्रोव्हर्सी निर्माण करणं, गदारोळ निर्माण करणं, माध्यमांना काहीतरी खाद्य पुरवणं ह्या दृष्टिकोनातून धनखड इथून पुढे आपली भूमिका बजावू शकतात. ते बजावतील असं मी म्हणत नाहीये. अर्थात त्याला जो प्रेसिडेंट म्हणतात, पूर्वपीठिका म्हणतात, ती सत्यपाल मलिक यांनी तयार करून ठेवलेली आहे. त्यांचं आणि भाजप नेतृत्वाचं म्हणा किंवा सरकारचं जेव्हा बिनसलं त्यानंतर त्यांनी सरकारवरती बेछूट आरोप केले, मोदींवरती खास व्यक्तिगत, शहांवरती सुद्धा आरोप केलेले आहेत. आणि अशी जी पूर्वपीठिका आहे ती बघता धनखड यांनी सुद्धा तोच मार्ग स्वीकारला तर मला आश्चर्य वाटणार नाही. त्यांच्या सदसद विवेक बुद्धीवरती अवलंबून आहे, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी कशा हाताळायच्या हा त्यांचा प्रश्न आहे. एक मात्र आपण म्हणू शकतो की एकदा असं त्यांना कळवलं गेलं असं म्हणतात की तुम्ही एकतर राजीनामा द्या किंवा मग आम्हाला नो कॉन्फिडन्स मोशन आणावं लागेल. हा निरोप मिळाल्यानंतर कुठलाही वेळ न गमावता त्यांनी ताबडतोबीने राष्ट्रपतींकडे आपला राजीनामा सोपवला. यातून त्यांनी एक प्रकारे सुज्ञपणा दाखवला असं मी समजते, कारण याच्या पुढची शोभा करून घेणं त्या पदाचा जो गरिमा म्हणतो आपण, महत्ता असते, त्याला शोभादायक झालं नसतं. तेव्हा हे भान दाखवणारे धनखड हे पुढील आयुष्यामध्ये त्यांची राजकीय कारकीर्द आता ऑलमोस्ट संपलेली आहे असं आपण म्हणू शकतो. इथून पुढे इतकी त्यांची जी एक मेडिकल कंडिशन म्हणतो आपण ती अतिशय नाजूक आहे. त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर काही फार मोठं राजकीय क्षितिज आहे असं नाही, पण त्यांच्या समोर ज्या संधी आहेत त्याच्यामध्ये ते भाजपच्या मार्गामध्ये खोडे टाकू शकतात, भाजपवरती चिखलफेक करू शकतात आणि एक प्रकारचे गदारोळ मी म्हटलं त्याप्रमाणे माध्यमांच्या हातामध्ये कोलीत देऊ शकतात. हे जर का त्यांनी करायचं ठरवलं तर त्यांना कोणी थांबवू शकणार नाही, त्यांना उघड पाडावं लागेल. ते जर का त्यांनी केलं नाही तर जो राजकीय शून्यपणा त्यांनी राजीनामा देण्यात दाखवला तोच त्यांनी पुढे दाखवला तर मात्र ही जी घसरण आहे ती घसरण ते स्वतः थांबवू शकतील, ते त्यांच्या हातामध्ये आहे. पण एक राजकीय प्रचंड मोठं संकट मोदींनी टाळलं हे आपल्या लक्षात येईल. वेळीच या सगळ्या बातम्या सरकारपर्यंत आल्या. शेखर यादव यांच्या विरोधामध्ये महाभियोग खटला चालवायचा म्हणजे संपूर्ण हिंदू मतदार जो आहे मोदींचा तो अत्यंतिक नाराज झाला असता हे लक्षात ठेवा. आणि तो त्याची नाराजी ओढवून घेणं आज भाजपला योग्य वाटत नाही, त्यांच्या विचारधारेमध्ये सुद्धा ते बसत नाही. तेव्हा अशा प्रकारचे क्लुप्त्या करणारं बॅकडोर ज्याला आपण म्हणतो ह्या गोष्टी बरोबर नाही. धनखड यांच्या बाबत सांगितलं जातं की एक दिवसापूर्वीच त्यांच्या पत्नीचा वाढदिवस होता आणि त्यासाठी जवळजवळ 800 लोकांना निमंत्रण दिलं गेलं होतं. संपूर्ण त्यांचं स्वतःचं जे सेक्रेटरिएट असतं ते सेक्रेटरिएट, राज्यसभा, टेलिव्हिजन मधले सगळे लोक, अधिक विरोधी पक्षनेते तिथे होते, भाजप मधला कोणीही तिथे हजर नव्हता. ही एक घंटा होती धोक्याची. आणि दुसरं असं की ते त्याच दिवशी भोजनासाठी ज्या व्यक्तीकडे निघालेले होते ते व्यक्ती सुद्धा माझ्या मते संशयाच्या भोवऱ्यामध्ये जरूर येतील असं दिसतंय. एकंदरीत मनामध्ये नसताना सुद्धा धनखड यांना राजीनामा द्यावा लागलाय हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यांची नाराजी स्पष्ट झालेली आहे. इथून पुढचा प्रवास हा त्यांच्या राजकीय सुज्ञपणावरती अवलंबून असेल. भाजपचं थोडंफार नुकसान होईल, राळ उठेल, माध्यमांमध्ये चर्चा होतील, तुम्ही आणि मी आवेशाने त्याच्यावरती बोलू, पण त्याचा अर्थ असा नाही की जो कॉमन मतदार आहे तो मतदार भाजपपासून दुरावेल. कारण हे सगळे जे मुद्दे आहेत हे मुद्दे हे सामान्य माणसाच्या जीवनाशी जोडले गेलेले मुद्दे नाहीयेत. ताबडतोबीने ज्याला तात्कालिक म्हणतो आपण प्रचंड मोठा मतदार जो आहे तो ह्या मुद्द्यांशी जोडला गेलेला नाहीये. अशा तऱ्हेने ज्याला म्हणतो कल्पनांचे इमले चढवणारे हे लोक आहेत, त्यांच्या कल्पनेतला संघर्ष हा त्यांना वास्तवातला संघर्ष वाटतो. तेव्हा राजदीप सरदेसाई यांनी जेव्हा चिदंबरम यांना प्रश्न विचारले की आता ऑलरेडी पाणी खळबळत आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही मासे पकडायला निघालायत, फिशिंग इन ट्रबल्ड वॉटर्स असा इंग्रजी फ्रेज त्यांनी वापरली. त्यात चिदंबरम यांनी सांगितलं, एक पहिलं लक्षात घ्या, कोणताही घटनात्मक पेच प्रसंग उभा राहिलेला नाहीये. धनखड यांच्या मागे भाजप जोवर होती तोवर ते उपराष्ट्रपती होते, त्यांनी ती सहमती गमावल्यानंतर त्यांचं पद गेलेलं आहे. इतकी सिंपल गोष्ट झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये काँग्रेसचा काही संबंध नाही. जयराम रमेश यांनी जे विधान केलं की धनखड यांनी आपल्या राजीनाम्याचा पुनर्विचार करावा, हे त्यांचं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. चिदंबरम म्हणाले, मी वरिष्ठांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं पक्षाचा ह्याच्याशी काही संबंध नाही, आम्ही अशी भूमिका मांडलेली नाही, आम्ही या वादामध्ये नाही आहोत. तेव्हा चिदंबरम यांनी हे स्पष्ट केलं की इथून पुढच्या संघर्षामध्ये उघडपणे स्टेजवर येऊन काँग्रेस धनखड यांच्या मागे उभा राहणार नाही. तेव्हा जे धनखड यांना हाताशी धरून मिसलीड करण्याचा कदाचित प्रयत्न करत होते ते जयराम रमेशना भेटणार होते आणि ते भेटल्यानंतर कदाचित तो यादव यांच्याबद्दलचा निर्णय तिथेच झालेला असता सुद्धा. तर ते जे आपल्याला घोड्यावर बसवणारे लोक आहेत ते वेळ आल्यानंतर त्यांनी पोवारा केलाय आणि त्यांनी आपल्याला तोफेच्या तोंडी नेऊन उभं केलेलं आहे. हे धनखड यांना जितक्या लवकर समजेल तेवढं बरं. केवळ धनखड यांना नाही, हे उदाहरण आहे आणि हे उदाहरण भाजपच्या विरोधामध्ये बंड करू शकतील अशा ज्या काही शक्ती आतमध्ये उपस्थित आहेत त्या सगळ्यांसाठी हा मोठा धडा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.